बघा, 4 वाजले, त्या शर्ट वराटते ती या मसर नेले ती भावाने आणि कसं पसारले ते. भाऊजी, पसरायची वेळ आहे काय?
झोपू दे झोपू दे की. का तुझ्या पोटात दुखतंय काय?
अगं, मी झोपलो कशी धावता ग? हा, पसारली आणि ही केलं, तूच धावत होतीस की त्या दिवशी.
अगं, ते काम करून तर झोपले तू मोकळी पसार.
काय गटर खाल्ली ती काय?
गटर खांदली ती का काय खांदली ते जाऊन बघ जा की. फरशीवाला आलता, फरशी बसवली.
फरशी बसून गेलं, ते ते बसून गेला. काय तुम्ही केलं तिथं? का जोजर केला का?
तिथं त्याच्या हाताखाली द्यायला लागतं सिमेंट पाणी करत ना, त्याला कळतं.
वाय वाय, मी तरी म्हणलं माझी जाव कशी वाळून गेली काम करून करून.
होय.
होय.
दारात पडला तर तुला काढायचं का?
ए बाया, तुला कोण बोललं होतं का? तुला कोण बोललं होतं का?
कोण बोललं होतं का? माणूस झोपलं का धावते कसं पसारलंय, कसं पसारलंय?
अगं मग दिराला धावत होती, मी तुला बोलली नव्हती.
तुला बोलली नव्हती, मग दीर मारायचा हक्क बस गमावला. दिराला व्यवस्थित बोलायला येते तुला.
वाय वाय, तो बरं का जपून ठेवला या जाव म्हणायचा हक्क.
हा? मला बोलूच नकोस तू.
नाही बोलत, जा, गेली कुचकात. मला काय घेणं देणं नाही.
मला काय घेणं देणं नाही.
अका चप्पल सकट पायातली काढली नाही. आ उतान पसारली आता. चप्पल तर काढायला लाव का तुझ्या नवऱ्याला? एवढा राग येतो तुला तर.
तुला काय करायचंय? चप्पल घालून झोपू नाही तर कांबरून घेऊन झोपू, नाही तर तसं का झोपू, तुला काय करायचंय?
काय करायचं म्हणजे इथं 5 वाजता आले जनावर चित्रा कोणी राखायचे का?
अरे राख जा की मग, तेवढं होईना का तुला? भाऊ गेला मसर घेऊन, आता शर्टाचं रोज बघते बघते म्हणते, बघ की आता.
एका निष्ठान बघितलं काय होईल काय?
नाही आमची कामं करत.
ते अण्णा काम करते नाही तिकडे बादली घेऊन आणि जावाई असं झोपल्यावर कोण तर गप्प बसेल का?
हा.
पण ते गरीब आहे तर म्हणून ते आपल्या गप्प बसल्यात आहे.
अगं, तुला काय होतं बघवत नाही आमचं, तुला भांडणं लावायचं तेवढंच काम आहे.
होय, बघवत नाही बरी तो माड्या माड्या बांधल्यात.
स्वतःला तर काय करायला कोण दुसऱ्याचं बी काय बघवत नाही.
होय होय, तू काढ जाडून घर जार घाण जार केलंस. फरशाई पुसायचं कवा आहे का तुला?
तर नाही पुसून त्याला घेऊन तोंड फोडून तुला सांगते हा.
मग पुसके कना कना नुसते बोलतीयस.
ए जागे.
ए भाऊजी, तसलं बोलायचं नाही. मी डचकले की म्हणलं कोण आलं जनावर मागणं काय की.
झोपती माणसाला दगड इचली ते फरशी बसवली ते.
दगड येत काल येत की.
अंग दुखते, अंग दुखते माझं, माझं टक्कर खाणू मी नाही.
आवा, ते सासरं काम करते ना तिकडं, जरा तरी मनाला वाटू दे तुमच्या.
तिकडे जाऊन बडाड काय बडाड.
का पडू? चपले तर काढा की. चपले सकट झोपताय. आव, तुम्हाला काय वाटतं का नाही? कट्ट्यावर एवढ्या चांगल्या. काय बोलतेय का तू घरात ना?
ए, गं बस, ते तोंडाला लागायला नाही मला टाइम.
टाइम नाही तरी लय कामाला हे केलाय तुला न.
तर तू सारं काम करून तणाती.
होय होय, आता जणू काय फरशात पुसून काढणार आहे जणू.
नाही नाही, मी उकिरडं करून ठेवणार आहे. येते का आवरायला?
होय, मी आवराय काय मोल करून दिसले काय तुला?
उगाचच माणूस गप्प तोंडाला तोंड, तोंडाला तोंड लावतीये.
तोंडाला तोंड, तोंडाला तोंड लावते. तुम्ही बोलत होते, तू मध्ये काय बोलायची गरज होती का?
तू मध्ये काय बोलायची करते? मग काय तुझी गरज आहे का माणूस झोपल्यावर यायची?
झोप.
काम करून तणाकले.
अगं, मी त्याची झोपली तर म्हणले बघा आमची कशी माहीत पसारली.
अगं, मग तू म्हैस पसरल्यासारखी पसारती काम ना धंदा आणि हरे गोविंदा तुझं काम आहे.
अगं 2 दिवस मी काम करून तर पोटात दुखायला ते नवरा बायकोचा तुमच्या. आ, महिनाभर करतो तेव्हा म्हणलं का तुम्ही ताई माझी काम करते, ताई काम करते. काम नाही करायला लागले की दिसतंय माणसाला लगेच.
नाही नाही, आम्ही झोपतच होतो, तू एकटीच काम करत होती का?
अगं ते अण्णा काय म्हणते ते बघ तिकडून.
काय गं म्हणायचं तुला? काय करायचं आमचं अन्नाचं काय करायचं काय नाही.
काय म्हणा नाही तर. वय तुझ्यागत नाही ते काय बाप, तूच उपारते या.
अरे तू बी उपारते, तुझ्या आई बाबा तुझ्याकडे उपारत नाही ती.
हा, माझा आई बापाला तू काय बोलायची गरज नाही.
तुझं माझ्या आई बापाला बोलायची काय गरज आहे?
हिथं तिचा आई बाप आहे तर चांगलं आहे, तुम्ही म्हणते वाईट म्हणत आहे तुझ्या आई बापाला.
आम्ही बी म्हणत नाही की वाईट आहे तर तुझं बी आई बाप चांगला आहे तर तूच उपारते यात.
वय वय तुझ्यागतच ना जावंच तसले म्हणल्यावर. ए पोरे, का कालवा करते का? तुझ्या आईला सांग की जरा गप्प बसायला. काम करते तर लय काम करून टणकाय लागली तुझी आई. नाही थोडं माणूस काय बोलले की उताया. आ भाऊजी, झोप नका, शर्ट सोडा, उठा बरं.
गप आहे, तुला सांगतोय बरं का मी.
काय गप्प आहे म्हणजे?
गप.
शर्ट कोण सोडायचा?
तुला एका मुस्काड पाणी झोपून बाय.
मस्कडे पाडील म्हणजे झोपायचं कधी नाही. एवढं वजन वाढलं की खाताया कमी कमी खावा जरा. खायचं लोळायचं.
अगं, आता खायचं काढाय. जशी की करून घालायला लागली तर अशीच खायची त्याची माप काढायला लागली.
अगं महिनाभर तुला करून घातलं मी, महिना 2 महिना महिनाभर करून तर बोलली जाता.
तुझं तुझं वजन कमी कर तुझं. तुझं तुझं वजन कमी कर.
माझं नाही तर कसं काय वाढून तुला काय करायचंय?
क्विंटलचं भरशील.
अगे बायानो, झोप लागू द्या की जरा.
पुढच्या महिन्यात क्विंटलचं भरशील तू.
पळा जावा कुठे तरी, तर काय करावं करायला लागला या?
झोपला काय काय रात्र झाली काय आता?
तुला मग
रात्रीचं बघायचं मोबाईल आणि दिवसा पसरायचं.
मोकळी सुटली रे, मोकळी सुटली.
नवरा बायकोला तेवढंच येत या.
आणि तुला काय येतंय? दिवसा पसराय रातच पसराय येतंय.
होय होय, तरी मी म्हणले की पाटी कशी लिहिली या.
खाऊन खाऊन आता क्विंटलच्या मापाची झाली आहेस.
होय होय, तू बरी वाळून गेलीस, पालीगत झालीस. ए पोरे, का ग ते बापाला उठायला जरा.
लेकराला कोणी बोलला हे पोरे का गा करते तिला?
मग पोरे म्हणले तुझ्यागत मी पार्टी नाही बोलली.
आणि त्याला काय नाव नाही काय पोरे म्हणायला?
बाया तुझ्या नादी काय लागून मला टकुऱ्या काय फेडायचं नाही.
हा.
लय वैताग आणलाय तो आम्हाला.
तोंडाला तोंड देते तर म्हणते नादी लागत नाही अजून सुपरा.
ए सुतळा, तुला थोडं काय माणूस अगं कोण भेटाय आले सकट देखत मला बोलतेच कुचका.
हा.
हा.
कुचकं बोलती या. माणूस जेव्हा म्हणलं का मान करा माझं मला वेगळं द्या, मान माझं मला अमकं करा तमकं करा, जरासं नीट नीट करा हो की माणसाचं.
अगं जरासं नीटनीट करा याला तूच म्हणले की ते खात नाही आणि करत नाही. मग खाल्लं की म्हणते हा माझ्याच हातचं खाल्लं रात्री म्हणून दाखवतीस.
रात्री म्हणून दाखव. का बिना खाता आहेस का?
बिना करा सोडून दिलं 2 दिवस झाल्यापासून माझी मी करून खाते या.
मापं काढा दुसऱ्याच्या तर बाप तुकडा खाऊन बसावा.
होय होय, तो बरी सुतळा का या.
आणू त्या आईला हान जरा. ती कशी बोलते बघ तुझी आई. गप म्हणा तिला, हान तिला. पोरगी सकट बेती यान हाय तशी तर. अ भाऊजी, तुम्हाला काय वाटलं पाहिजे? दिवस मावळाय चाललाय. उठावं, काम धंद्याचं बघावं. बायको घरात जायचे 4 तास झालं.
गावानं माडी बांधली. दीर कसा झोपलाय बघ जावला.
होय होय, माडी बांधली. एवढं कुचकं नाही मी तुझ्यागत बोलत. आ नुसते घरातच गुंडाळतीयस. काय काम धंदा करतीयस ग?
वाऱ्याला फिरून नाही का समजा वारा अडवून ठेवलं की.
वारा आडवा येत काय? तू वाढवून दाव बरं. माणूस गप बसले की लय बोलतीयस.
होय का बसती तू का बसणार आहेस वे?
होय होय, उगाच माणूस गप बसले की मुदामून करायचं. चला, ह्यांच्या नादी लागून काय मला ही होणार नाही. शर्ट मला सोडावं लागते ती. ही दोघा नवरा बायको नुसती ताणते ती बसते ती.
सोड की आता रेड करा करताना टाकले नुसती शेरड जायला ती सोड जा.
मी टाकलं या बरी तर टाकून टाकलीच. आ शर्ट बोकडे काय की तुला दावते कसं ते इंगा माझा मग.
हा, धरून आणली का कुठलं तू?
करणं आणली का जनावर सोडाय वाटत नाही नवऱ्याला तुला.
उद्याच या पर्याय आणते तुझ्या इर्शीवर.
आ या पर्याय धाव की या पर्याय बी धावते, तुला बी धावते. दगडाच्या कुचीत दोघांना पडते.
बघितलंय तुला आजपर्यंत हिरवा काळा निळा सगळा रंग तुझं बघितलं.
होय होय, मी आधी बघितलं नाही गोरा तुझा काळा रंग. कशी कशी हाय तशी मला माहिती आहे की. चला, मालकाला नुसती बोकडं काय येते हे करा येत या. जनावर राखायचं कवा कळत नाही या. शर्ट वरडायला लागली ती तरी माणूस उठून येत नाही. सगळं मीच करायचंय आणि बोकडं इकायला तेवढी भाव भाव पळते ते या. मी एकणार बोकडं इकायची, पात्र ठेवायची आणि सांभाळायची म्हणजे कुणालाच नको वाटतं या. हा माणूस थोडं गप बसले की ह्यांच्या ही होत या. माणसं देखत सकट माझा अपमान करते या. थोडं तरी जणायचं नाही मनाची तर वाटून द्यावं की. डायरेक्टच मला म्हणते या, नाही आपले खातर नाही खाऊ दे, एवढं पाणी का लावताय? अगं तुला पाणी लाव म्हणून कोणी जोजार केलाय मी? मी उपाशी राव, खाव पिऊ, तुला काय घेणं नाही या. माणूस गप बसले की बरंच ही करते आपलं. मी म्हणते बेटा आले का त्यांच्या मोर तमाशा मांडायचा दररोजचा जाय आपला, तरी मुदामच करते भांडणं कर. अगं सोडीन नाही तशी ठेवेल, तुला काय घेणं नाही या? तू नाही गे नुसती घरात गुंडाळती नवऱ्यापाशी. वय बरी रे माड्या माड्या बांधल्यास तो. हा लोकांचं बघवतच नाही ग तुला पहिल्यापासून. अगं बाया, आनंदात राहा माड्या माड्या मात, मला काय घेणं देणं नाही. मला काय कोणाचं घेणं देणं नाही, माझी मी हाय आपली बरी आहे.